सध्या लग्नाचा सीझन सुरू आहे ज्यामुळे जिकडे तिकडे तुम्हाला लग्नाची गडबड पाहायला मिळेल सध्या असाच एक लग्नाचा व्हिडिओ समोर आला आहे जो पाहून तुम्हाला हा लग्नाचा स्टेज आहे की कुस्तीचं मैदान हेच कळणार नाही हा व्हिडिओ पाहून नेटकरी देखील आश्चर्यचकित झाले आहेत चला तर मग पाहूया नक्की काय आहे तो व्हिडिओ व्हिडिओ मध्ये वधू वरांनी स्टेजलाच कुस्तीचे मैदान बनवले आहे व्हिडिओच्या सुरुवातीला वधू आणि वर स्टेजवर उभे आहेत तेव्हा वर नव वधूला प्रेमाने मिठाई खाऊ घालत आहे पण वधूला मिठाई खावीशी वाटत नाही पण तरी देखील नवरदेव तिला जबरदस्तीने मिठाई खायला देत होता मग काय रागावलेल्या वधून नवरदेवाला जोरदार चापट मारली यानंतर नवरदेवाचा देखील संयम सुटला आणि त्याने देखील नववधूला मारलं ज्यानंतर त्या दोघांची मारामारी सुरू झाली आणि हे भांडण जोरदार पेटलं नववधू आणि नवरदेव दोघांचे कुटुंबीय त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत होते पण ते दोघेही थांबण्याचे नाव घेत नव्हते हो हा व्हिडिओ घारके कल्पेश नावाच्या पेजवरून ट्विटरवर शेअर करण्यात आला आहे व्हिडीओवर कमेंट करताना एका युजरने लिहिले की भाऊ त्यांना डब्ल्यू डब्ल्यू वर पाठवा तर दुसऱ्याने त्याचे लग्न झाले की नाही असा प्रश्न विचारला आहे व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं आपल्या प्रतिक्रिया कमेंट मध्ये नक्की कळवा Now the takedown of natalia Front face lock draws Rousey into the ring. And Sasha Banks is indeed playing with fire here tonight. Sasha Banks is setting her own tone here. Well, I, as much as it pains me to admit, that was pretty clever what Sasha Banks just did. Now she's playing mind games. Yeah, the double team now by Banks and Bailey. Oh a suplex in Italian.